काय?
परिचय देऊन द्या एकदा सर्वांचा.
हां, माझा परिचय शरद चौरपगार.
चौर पगार.
हां, चौरपगार, चौरपगार.
तुम्ही कोणत्या संघटनेचे?
सर, मी दीक्षाभूमी स्मारक समितीचे आम्ही दक्षता समितीमध्ये काम करतो.
दक्षता समिती.
दक्षता.
हां, आणि आमचं एक दुसरं पण आहे, बौद्ध जनजागृती अभियान पण आहे आमचं.
कोणता?
बौद्ध जनजागृती अभियान.
बौद्ध जन.
हां, तर यांच्यात दीक्षाभूमी अभियान यामध्ये आम्ही दीक्षाभूमी जे कार्य चालतात त्याचं सतत आम्ही तिथं कार्य करत राहतो. म्हणजे आता श्रीलंका 11 तारीख 10 तारखेला आमचा तिथं कार्यक्रम झालेला आहे.
मोठा चांगला श्रीलंकाचा कार्यक्रम होऊन गेलाय.
श्रीलंकाचा भंगीचा तिथं 10 तारखेला कार्यक्रम घेतलेला आहे आम्ही कामले सरांसोबत. आणि त्या शरद चौरपगार
शरद
तुमचं नाव?
राजेंद्र बोबडे.
राजेंद्र बोबडे.
बोबडे. हा,
सोबतच.
सोबत दीक्षाभूमी
दीक्षाभूमी दक्षता समिती.
दीक्षाभूमी.
हो, सगळ्या सगळ्या सराचे आयोजन आहे.
सर्व सर आम्ही दक्षतामध्येच काम,
मी वर्षा नरेश वालदे. वालदे, हा, वर्षा.
वालदे.
दक्षता दीक्षाभूमी दक्षता समितीमध्येच काम करतात बहुतेक लोक.
हो, दक्षता समितीच आहे.
आणि ताईचं झालं. आणखी कोण होते?
तुमचं
माझं माला आंबुलकर. हा, दीक्षाभूमी दक्षता समिती.
तुम्ही
किरण गौरखेडे.
अनिकेत मेश्राम, सामाजिक कार्य.
तुम्ही
बोला सर.
नमो बुद्धाय, जय भीम. मी शरद चौरपगार. माझ्या मते आदरणीय भंतेजी सुरेश साईच्या सोबत जे कृत्य झालं किंवा जे जे आता जे आपण जे मीडियामध्ये किंवा सर्क्युलर करताय त्यामध्ये सर्वांमध्ये सर्वांनी बंद करायला पाहिजे, कारण की हा आपला नाही सर्व समाजाचा अपमान आहे. त्याच्यानंतर भंतेजीचं वय 92 आहे आणि ते मार्शल आर्ट प्रचलित आहेत, त्यामुळे ते प्रत्येक ठिकाणीच त्यांच्याशी हातबोट चालत राहतात. हे मी प्रत्येक त्यांच्या कमीत कमी प्रत्येक कार्यक्रमाला अटेंड असतो. आज प्रत्येक ठिकाणी त्यांना आता याच्या अगोदर जे दीक्षाभूमीमध्ये आपल्या संविधान पुस्तकाचा एक वाद निघाला, त्यामध्ये आम्हाला त्यांनी आमच्यासोबत होते ते, पण त्यांनी आम्हाला तिथं पण आमचा व्हिडिओ येतो की तिथे पण आम्हाला धक्के लावत असे धक्के त्यांची एक आदत आहे, ते मार्शल सवय आहे त्यांना असं असं करायची किंवा कोणाला असं मजाक करायची त्यांना ही आदत आहे.
ते त्यांची सवय आहे, असं असं करायचं.
सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे हे कृत्य त्यांचं आताच नाही गेल्या, याच्या अगोदर मी त्यांच्यासोबत 4-5 भेटलो, त्यांनी मला स्वतः, आता मी पेशानं चांगला प्रोफेशनल आहे तरी पण मला गुंडा आग आहे असं त्यांना बोलायची एक मजाक करायची एक आदत आहे. त्यामुळे असं हे जे कृत्य कळत नकळत घडलं असेल, माझ्या मते अशा म्हणजे इतका ज्येष्ठ माणूस आणि समाजात इतका मोठा समाजसेवक किंवा आपला आधारस्थान असं कृत्य करू शकत नाही, तर त्याला आपण एवढं हायलाईट करू नये, कृपया अशी मीडियाला माझी विनंती आहे. दुसरी, जे मारक समितीमध्ये जो वाद आहे, विवाद आहे, मी पाहतो गेल्या यांच्यामध्ये कोणते वाद आहेत, 3 वर्षापासून आम्ही तिथं सतत काम करत आहे.
3 वर्षापासून.
मारक समिती कोणत्याही गोष्टीची तडजोड करत नाही, फक्त त्यांची कॉन्फरन्स त्यांच्या पुरती मर्यादित आहे. पण सर्वात पहिले मारक समिती आणि भिक्खू संघामध्ये यांनी एक धम्म एक परिषद घेऊन दीक्षाभूमीच्या क्षेत्रात यांच्यामध्ये असलेले वाद हे संपूर्ण आणावे. कारण की यांचे अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोण, यांची मिमीपणाची लढाई होत आहे. कारण की जरी डायरेक्ट प्रत्यक्ष येत नाही आहे तरी यांच्यामध्ये आंतरिक वाद पक्का आहे. तर हा वाद सगळ्यात पहिले यांनी समाजासमोर येऊन, कारण की दीक्षाभूमी सार्वजनिक आहे, सर्व समाजाची आहे आणि पूर्ण देशातलं आपलं धरोहर आहे, तर त्यानुसार यांनी आपली प्रतिक्रिया मांडण्यासाठी समाजापुढे येण्याची कृपा करावी. आणि त्यांनी पुरे कमिटीने आणि एक साथ, आणि त्यामध्ये भंतेगण पण राहील, आणि कारण की त्यामध्ये 3 भंते ऑलरेडी आपल्या याच्यात आहे, दीपंकर भंतेजी पण आहेत, तर यामध्ये सर्व लोकांनी जर एकत्र घेतले तर आपल्या समस्याचं तडजोड निघेल.
पूर्णच कमिटीने.
कारण की आता गेल्या दिवसापासून खूप सारे आपण हा प्रॉब्लेम क्रिएट करत आहे. तर मारक समितीला माझी एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी समाजाचा विचार करून सर्व मारक समितीने आमची समाजसेवकांची इच्छा आहे की तुम्ही सर्व एकत्र येऊन धम्म परिषद भरून सर्वांचा हे होणारे वादांचं पूर्ण निवारण करावं, अशी आमची आग्रहाची विनंती आहे.
सगळं सामोर निराकरण करा.
जय भीम, नमो बुद्धाय.